अय, एवढा उशीर असते काय हा?
एवढ्या उशिरा नाही, लवकर आलोय टायमिंगला बरोबर.
तुझ्या संग तर बोलणार नाही मी अजिबात सुद्धा.
का?
बरोबर दहाचं टायमिंग दिलं होतं.
ए धर ग ही ही धर ग, ही धर धर, ही धर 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 लवकर.
काय तर येते ते दरवेळेस पदर खाऊनच येते ते एक तर.
ए नाही की अगं, थांबलं, इकडं मोकळा
पदर
अहो म्हणजे
जायचं.
खाऊनच आली या.
भांडायला हो.
थांब, तू काय काय म्हणली काल मला?
का बोलणार नाही तू? काय म्हणली तुला?
आ? हो, काल काय म्हणली माहिती का? तू आली काल म्हणली सुद्धा नाही बाबा जाताना मी चालली की काय.
काय म्हणली?
रात्री लगेच गपचूप बहिणीने सांगितलं मला आली म्हणून.
ए,
इथं बघू नको सर बाजूला हो तिकडं.
तू पहिली मला सांग, मी तुला दुपारी फोन केलता.
अन दुपारी केला होता मग तू.
पदर खाऊन आली बरं का ही.
काय पदर खाऊन आली?
आ, आता ही
हो का, ही न खावला पदर.
आता कसली पंचायत आहे?
माणूस काय करणार होता योगी?
पदर खाऊन आली मारामारी.
ह्याला काय आणलं का?
आता इथं पोचलोय आम्ही.
आता साखर आहे
जा.
फक्त
नाही बोलणार मी.
म्हणल्यावर त्याला ए बाबा तुम्ही तर
बोलावं लागतंय.
<laughs> कोणाचं
तुम्हाला
नाही बोलणार बाबा.
ऐकायचं आणि कोणाचं नाही.
थांबा.
काय थांबा,
साखर असली तर त्याला मुंगळ चिटकते, तर तसं काम आहे ते.
हा,
ही चुकीचं आहे बरं का, ही
अरे
चुकीचं
चुकीचं आहे.
मेवणीनं काय
नव्हती.
हे आलोय आता इथं पोचलोय, आता इथनं पुढची तयारी.
मी मी काल मी फोन केला होता. तू फोन केला मला काय म्हणली तडे कुठं आहे?
तर चला, यांची बडबड ह्या बायकांची काय थांबणार नाही.
ए लका, भांडण नको, नका ग बसा लका लका.
मग रात्री काय म्हणली नाही तडे मी चालली तू येते का ग?
ए शिक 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 शिक.
गपचूप निघून आली की लगे.
तुला फोन केला होता.
ए तुमचं सगळं जाऊ द्या,
कधी केला होता तो फोन?
हा
मी फोन केलेला का कट करत होता, उचलत नव्हतं?
ए लाडू लाडू,
हा हा, लागा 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 लागा.
आमचं चालू होतं काहीतरी. काय अगं तुम्हाला भान कळतंय का नाही? हा? पाणी पिणी द्यायचं भांडायचं लागला होता मी तिला.
हे आता इकडे सुरुवातच झाली बघा ह्यांची आता.
ए
भांडायचं म्हणजे
हा?
योगिता, लाडू लाडू.
ही भांडायला लागली.
हो, लाडू आणले तर आम्ही खायला
लाडू लाडू.
कोण भांडायला लागलं?
ह्यांना.
तुम्ही भांडता का तिने भांडायला लागली या?
हा, तर बर चला.
तुला फोन केला होता हिला म्हणलं.
ए
काय चाललंय
ए वर का तयारी करा, तयारी करा.
ए ग बसा.
मी मुलीने एक लाडू खाऊनच आणलाय बघा अर्धा ह्यात, हाय का?
हा, वजनात
आहे का?
ए ए ए
कमी दिलाय.
गाडीवर खाल्ला का येतो?
ए थांबा. तिघ ए तिघ
आला का ग बसा लका.
बर चला आता, बास चला
ए थांबा
नाही थांबा,
वर का.
थांबा, मला
तिघाच्या बी कॅमेऱ्यामध्ये मी तिला फोन केला होता सकाळ रात्री
हा.
हा
रात्री निघताना नव्हता केला मला, निघताना फोन केला नव्हता.
निघताना, तर काय म्हणली मला? ए ए खोटारडे.
तुला केला होता की फोन?
हा म्हणजे तुम्ही
आम्ही तेव्हा निघायच लागलो होतो.
ए नाही थांब, मी तुला
हो, बघ बघ बघ.
ए ताई तुमचं लाडू घेऊन गेले तर खरं आहे.
पुराव्यासकट दाखवते. मी
हा हा
मग काय म्हणत होत, आम्हाला काय करायचं, कोणी येऊ अगर नाही येऊ,
मला म्हणली
असं आई माणूस
हा असं म्हणत.
ऐकलं का?
खोटवाडा पहिल्यांदाच माहिती नाही वे. हा बघा तुम्हाला मी म्हटलं का नाही, तुमची मेहुणी जरी तुमच्या बाजूने असली ना तरी खोटं बोलली.
ऐकलं तुम्ही?
रात्री निघताना म्हणली नाही.
बर बर, असू द्या आता, असू द्या, बघतो आता नंतर, बघतो आता नंतर नंतर.
अरे ग बसा लका, मी बंद करायला लागली.
चला आता उरकायचं, बाकीचं काम आपल्याला उरकायचं, निघायचं, चला.
ए
थांबा,
हा.
तुम्ही तिन्ही कॅमेऱ्यात दावत होता ताई खोट्या त्या, पण तुम्हीच
हा
मी मी असं चुकीचं काय बोललो नाही.
खोटं नाही.
मी म्हणलं जैसे त्याची मर्जी आहे, जैसे त्याच्या पद्धतीने
ओ भाऊजी,
येते
मर्जीने
मी तिला
हा.
येते रे,
ऐका की
रात्री काय म्हटलं माहिती का? रात्री काय म्हटलं माहिती का?
असं म्हणलं, चुकीचं म्हणलो काय?
तसं नाही म्हणलं
आपल्या आधी
ए ते राहू द्या आता, ती हीच उदा
ग बसा.
मला काय करायचंय,
उरकायचं पडलंय.
चला चला
तुझी बहीण आहे ती,
हा
हा, येईल नाही तर नाही येईल.
यायचं असलं तर येईल,
मी हिला आतमध्ये जाऊ देणार नाही.
हम्म.
मी तिनं खरं खोटं केल्याशिवाय मी हिला खोलू देणार नाही.
मी घेऊन जाते, मी घेऊन जाते.
मी
मला तुमची वाट बघून जेवण करायचंय मला.
ए बर बर, वर का चला आता, त्या विषय सोडून चला वर का.
मी हिला फोन केला होता.
हसताव का रडताव नेमकं?
रडताव.
नाही नाही, लवकर सांग, केलता का नाही? पण
मेन काम राहिलं.
ए लका ग बसा लका.
लवकर सांग.
खाली.
करून कटाळ कटाळ फेस.
भांडणं खोटारडी आहे ती, म्हणून तशी म्हणतीया.
हा म्हणजे क्या रे, क्या खाने को लाये तेरे को?
रात्री फोन केला होता, म्हणलं येणार आहे का, तर अं, काय म्हणली, बघू म्हणली, नवऱ्याला फोन करून विचारते, आणखी नवरा माझा कामावरून आला नाही.
मग नवऱ्याला नवऱ्याला फोन करून विचारतच म्हणलं मी.
हा मग आ- काय मी काय तवर थांबायचं होतं का तुला?
मग तू का म्हणली नाही मला, तू चालली मग?
सहा साडेसहा वाजले, मी रात्री येणारच नव्हतो.
मग मी सांगितलं होतं तुला मी चालले ग, तू येणार आहे का म्हणलं होतं.
ए, खोटं बोलू नको, खोटं बोलू नको.
गप खोटारडे.
बर. ए, चला जेवायला.
आईच्या गावात रे देवा. हो काही ना उद्या वाढून ठेवला इथं बघ.
हा, असू दे असू दे, एक नंबर झालाय.
काय?
डोकं त्याचं काही खांडदार नाक होणार.
कालवा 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 उग निसता. हा
हम्म
अगं थांब, डोकं मॅच झालं.
हम्म असं डोकं जाणार ना असं एक
अहो, फुकूया किती?
हा तड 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 तड.
घोट घेतला की डोकं कसं तड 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 कर बस खाली. हम्म म्हणजे पाण्याचा.
ए चला आता आम्ही जेवण हाय का नाही, चला जेवण करून घ्या.
हम्म
ह्यांचं काय चाललंय ग, ह्यांच्या दोघींचं माग काय चाललंय ग तुमच्या दोघींचं माग?
थांब, पुसला का हात तुझ्या
आ
हा चाललंय आमचं काहीतरी.
हाताला लागला.
काय करायचं तुला ग?
अयो तायडे, फेशियल केलंय तू,
अहो, काय बसलं?
हम्म चिटकला छान दिसायला लागली.
छान दिसायला लागलीस बघ,
सोन्या माहित चांगली दिसते ना ग मी?
चांगली दिसायला लागली हाय का
पड पड नको मार हो.
फेशियल करून आले.
बघ हाय का हाय का
हा बस बस वर काय झालं
काय बरोबर आहे?
मी मी प्रत्येक वेळेस करताना पार्लर मध्ये जाऊन येते या.
बरं का शरीर झाला टच हा. हा.
चला.
माझी आलका कुबल ग,
शिवानी लागलं बरं का.
होय, होय.
ए, शुभती शुभती माझी मावशी.
तू त्याच्या नादी लागायचं नाही आता. तुला सांगितलं मी, शिवानी नादी लागायचं नाही म्हणून.
शुभती मावशी म्हणलं.
आलका कुबल आहे का नाही?
हा का खूप सेम
हा
अजून करायचंय असं इकडं
कॉपी.
काय
पप्पा आला पप्पा.
इकडं असं.
हलका कुबल म्हणे.
ए, चल चुकले, चल जेवायला चल.
आय वाढ जेवायला चटकन पटकन.
हा, चल पटपट,
ए,
शिव ते
आवरा लवकर.
आजी.
वडी घे इकडं.
जेवण करू द्या बाया, लय कालवा उठला सगळा.
ते ते वडी घे.